Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. इराणने केलेल्या हल्ल्याचा बदला घेत अखेर इस्रायलने इराणच्या अण्वस्त्रांचा तळ असलेल्या इस्फान शहरावर एअरबेस तसेच इराक आणि सिरियामध्ये हवाई हल्ले केले. 46 देशांनी इराणवर हल्ला न करण्याची विनंती इस्रायलला केली होती, मात्र ती धुडकावून लावत अमेरिकेलाही न विचारात घेत हा हल्ला करण्यात आला. त्यामुळे तणाव वाढला आहे. देशात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे मतदान शुक्रवारी पार पडले. आता उर्वरित टप्प्यातील निवडणुकांसाठी राजकीय पक्षांच्या प्रचारसभा होत आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पुन्हा एकदा समान नागरिक कायद्याबाबत मोठे वक्तव्य केले आहे. केंद्रात भाजपा सलग तिसऱ्यांदा विजयी झाल्यास संपूर्ण देशात समान नागरिक कायदा लागू करण्यात येईल, असे अमित शहा यांनी म्हटले आहे. तसेच जगातील कोणत्याही लोकशाही देशात वैयक्तिक कायदा नाहीत, असेही अमित शहा यांनी म्हटले आहे. UAEच्या अनेक भागांमध्ये वाळवंट असूनही जोरदार पाऊस झाला. एका दिवसात इतका पाऊस पडला की त्याने 75 वर्षाचा रेकॉर्ड मोडला. एवढ्या पावसानंतर भयंकर परिस्थिती निर्माण झाली. प्रशासनाला परिस्थितीला तोंड देण्यासाठी कोणत्याही उपाययोजना नव्हत्या. रस्त्यावर पाणीच पाणी होतं. महागड्या गाड्या पाण्याखाली होत्या. जगातील सर्वात स्मार्ट शहर दुबईमध्येही ही परिस्थिती पाहून अनेकांना आश्चर्य वाटलं. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर देखील पाणी होते, त्यामुळे उड्डाणे बंद करावे लागले. शॉपिंग मॉल्स आणि मेट्रो स्टेशनवर पाणी साचले होते. या पावसाला क्लाउड सीडिंगमधील त्रुटी कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. देशात निवडणुकीचे वारं वाहू लागलं आहे. त्यामुळे देशातील निवडणुकांचे रणही चांगलेच तापले आहे. काही ठिकाणी थेट लढत आहे, काही ठिकाणी चुरशीची लढत आहे, तर काही ठिकाणी एकतर्फी मुकाबला होताना दिसत आहे. पण देशाचं लक्ष मात्र महाराष्ट्रातील एका जागेकडे लागलं आहे. तो मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीत एकाच कुटुंबात लढत होणार आहे. ते कुटुंब म्हणजे पवार कुटुंब. शरद पवार यांची मुलगी सुप्रिया सुळे आणि सून सुनेत्रा पवार यांच्यात मुकाबला होणार आहे. या निवडणुकीत पत्नीचा अर्ज बाद झाल्यास दावा कायम राहावा म्हणून अजित पवार यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र अर्ज छाननीनंतर अजितदादांचाच अर्ज बाद झाला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाची रणधुमाळीची सांगता झाली. पूर्व विदर्भात 5 मतदारसंघातील मतदारांचा कौल मतपेटीत बंद झाला असून अनेक दिग्गज नेत्यांचे भवितव्य आता निकालानंतर ठरणार आहे. त्यामुळे आता दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचारांचा अधिक जोर वाढला आहे. विदर्भासह मराठवाड्यातील 8 मतदारसंघात येत्या 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने महायुती, महाविकास आघाडी आणि इतर पक्षांनी आपल्या प्रचाराचा मोर्चा त्या दिशेने वळवला आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची न्यायालयात सुनावणी सुरू असताना एका व्यक्तीने कोर्टाबाहेर स्वतःला पेटून दिलं. न्यूयॉर्कमध्ये ही घटना घडली आहे. न्यूयॉर्कमधील मॅनहॅटन कोर्टाबाहेर डोनाल्ड ट्रम्प यांच्या संबंधित हश मनी प्रकरणासंदर्भात सुनावणी होत होती. यावेळी कोर्टाबाहेर मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी जमली होती. या घोळक्यात एका व्यक्तीने पेट्रोल टाकून स्वतःला पेटून घेतलं. महाराष्ट्र राज्यात आजही काही भागात पावसाची शक्यता असून काही भागात उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. राज्यात अनेक भागात अवकाळी पावसानं झोडपून काढलं आहे. त्यामुळे शेतीसह फळबागाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. परभणीतील पूर्णा तालुक्यासह अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यामुळे काढणीला आलेल्या ज्वारीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आज दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे, तर त्याउलट उत्तर कोकणात उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. राज्याचं लक्ष वेधून असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात आता राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार अशी लढत असलेल्या बीडमध्ये आता मनोज जरांगे विरुद्ध पंकजा मुंडे यांच्या वादांची चर्चा सुरू आहे. मी मनोज जरांगे यांच्यावर टीका केली नाही आणि जर टीका केली तर कधीच शब्द मागं घेत नाही. मी गोपीनाथ मुंडे यांची औलाद आहे, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. राज्यात आज पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पहिल्याच पावसानं पणजी स्मार्ट सिटी तुंबल्याने पणजीतील नागरिकांसह पणजीत येणाऱ्या लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. पणजीत सर्वच प्रमुख रस्त्यांवर पाणी भरले, तसेच खोदलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी भरल्याने अनेक गाड्या रुतल्या. पणजी महानगरपालिकेचे महापौर रोहित मोन्सरात यांनी या पूर परिस्थितीची पाहणी करून स्थितीचा आढावा घेतला. अजित पवारांचा वक्तशीरपणा आणि त्यांचा स्पष्टवक्तेपणा सगळ्याच राज्यांना सर्वश्रुत आहे. त्यातच त्यांच्या कामाची असलेली वेगळी पद्धत देखील अनेकांनी अनुभवली आहे. मात्र आज अजित पवारांचा नवा चेहरा सगळ्यांना पाहायला मिळत आहे. ताफा थांबवत अजितदादांनी अपघातग्रस्तांना मदत केली आहे. आपल्या ताफ्यातील गाडीतून रुग्णाला रुग्णालयात पाठवलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांना उपचाराबाबत सूचना देखील दिल्या आहे. अजित पवारांच्या या कृत्यानं अनेकांची मनं जिंकली आहेत. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.